मंडळी, झी मराठीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेमध्ये तितिक्षा तावडे, ऐश्वर्या नारकर, अजिंक्य ननावरे, एकता डांगर, अमृता रावराणे, श्वेता मेहेंदळे, अजिंक्य जोशी, अभिजित केळकर अशा कलाकारांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. जवळपास 2 वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारी ही मालिका आता लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर 12 सप्टेंबर 2022 रोजी सुरू झालेली ही मालिका आता 21 डिसेंबर 2024 रोजी प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. तत्पूर्वी या मालिकेच्या शेवटच्या भागाचं शूटिंग काल पूर्ण झालं. त्यावेळी सेटवरती भावनिक वातावरण निर्माण झालं होतं. यावेळी सर्व कलाकारांनी एकत्र येऊन या मालिकेच्या यशाचं सेलिब्रेशन केलं. तर मंडळी, ही मालिका येत्या 21 डिसेंबरला प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. 21 डिसेंबरपर्यंत ही मालिका 748 भाग पूर्ण करणार आहे. तर या मालिकेच्या प्रेक्षकांसाठी ही आनंदाची बातमी आहे की जरी ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत असली तरी झी मराठीवर रात्री 10:30 वाजता प्रसारित होणारी सगळ्यात जास्त एपिसोडची ही मालिका ठरली आहे. येत्या 21 डिसेंबरपर्यंत या मालिकेचे 748 भाग पूर्ण होणार आहेत, जे रात्री 10:30 वाजता प्रसारित होणाऱ्या कुठल्याही मालिकेने केले नाही अशी रेकॉर्ड ब्रेक कामगिरी सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेने केली आहे. तर अजून एक अध्याय संपला असं म्हणत या मालिकेच्या कलाकारांनी या मालिकेच्या शेवटच्या भागाचे शूटिंगचे फोटोज शेअर केले आहेत. तर वेगळं कथानक असलेल्या या मालिकेवर प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलं. प्रत्येक एपिसोडसाठी प्रेक्षक या मालिकेची आतुरतेने वाट पाहत होते. आता ही लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.